काय ना बसलो आता आलोय कामासनं.
बर, काय काम करता?
मजुरी काम करतो.
म्हणजे शेतमजुरी?
हा.
मग आता हे सगळं इलेक्शन वगैरे चाललंय, काय कल्पना आहे का नाही?
आहे की.
बर, कोण येतंय घरी भेटायला?
अजून कोण आलं नाही.
कुठलं आहे तुम्ही वार्ड?
आणि साठेनगर.
साठेनगर. नाव काय तुमचं?
हा, विठ्ठल ज्ञानू लांडगे.
बर बर बर. काय मग अडचणी काय आहे वार्डात?
अडचण काय असेल, डबल पार्टी असल्यामुळे इकडले तिकडे तिकडले इकडे.
तुमच्यात उमेदवार कोण कोण आहेत काय?
आमच्यात दोन उमेदवार आहेत, नाथा लांडगे एक आणि नंद लांडगे एक.
हा. नंदू संतोष आणि रवी एक आहे ना?
संतोष. रवी तू पलीकडे दत्तो, र- रवी दत्तो.
हा हा.
गोवा धान्य वाढवण्याकडे तिकडे ते आमच्याच ग्रुपमधली आहे ती, पण तिकडं जागा अपुरी असल्यामुळे तिकडे जागा.
बर. चांगला कोण आहे या तिन्हीमध्ये? म्हणजे अं, बरा काम बरा करणारा.
आता तसं काय, आता आम्ही जसं कळतीपणापासून आम्ही गावात येऊन जी पडलो का नाही, तर संध्याकाळी देशमावळ्याशी घरला गेलोच नाही.
हा. वयाच्या मानानं.
हा, वया वयाच्या मनानं म्हटलं तर तसं आता दोन कमी ऐंशी वर्षाचं वय आहे.
बर बर.
आणि सकाळी आपल्या गावात येताना म्हणजे ती जाऊ नका जाऊ नका, थांबा घरी थांबा, गावात काही काम आहे.
हा हा.
पण घरी बसून दम निघत नाही म्हणून गावात यायचं आपलं परपर थांबायचं आणि आता माघारी जायचं.
बर. गावात यायचं.
मग अशी आलो होतो.
तरी पण बरं कोण आहे, शिवसेना का भाजप?
आपली पहिल्यापासून काँग्रेस पार्टीची माणसं.
तुम्ही काँग्रेस आहे, पण आता काँग्रेस नाहीच की आपल्या तालुक्यात.
हा. नाही, नाही.
मग तरी पण
तर हे तानाजी पाटील हे आहे.
आहेत का?